लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पंचवीस फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये कलाने आता इकडे सरोज आणि सरोज समोर रोहिणी आणि राहुल या दोघांचं कारस्थान उलगडलंय, पण नैना या सगळ्यातून अजूनही वाचलेली आहे. कलाने पॉइंटशीर मुद्दे मांडत आता इकडे कशा प्रकारे राहुल चुकीचा आहे आणि रोहिणी त्याला साथ देते हे सगळ्या चांदेकरांच्या समोर आणलंय आणि या सगळ्यामध्ये कलाची साथ दिले ती म्हणजे पोलिसांनी आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता जबरदस्त ट्विस्ट आलाय. कलाची या घरामध्ये खूप मोठी गोष्ट खरी झाल्यामुळे आता खऱ्या अर्थाने सरोजला पण तिचं महत्त्व समजलेलं आहे. इकडे कलाच्या डोक्यामध्ये अजूनही विचार काही जात नसतो की इतकं सगळं घडलंय तरी हा त्याची ऑफिसची कामं कशी करतोय, याच्या जीवावरती हल्ला झाला, याच्या जीवावरती बेतलं तरी सुद्धा याला काही चिंताच पडलेली नाहीये, अजूनही हा निवांत कसा काय. आणि मग ती अद्वैतकडे येते आणि काय चाललंय तुझं, मला तुझी इतकी चिंता वाटते, तुझ्यावरती दोनदा हल्ला झाला तरी सुद्धा तू निवांत कसा, असं विचारण्याचा प्रयत्न करत असताना कलाच्या डोक्यात येतं मी ह्याचा एवढा का विचार करते, म्हणजे आई जे काही बोलली ते खरं असेल का, म्हणजे मी खरंच प्रेमात नाही नाही मी माणुसकीच्या नात्याने हे सगळं करत आहे. म्हणजे कसं आहे, माणुसकीचं नातं हे सगळ्यात महत्त्वाचं, म्हणजे या सगळ्यामध्ये दुसरं कोणी असतं तरीसुद्धा मी माणुसकीचाच विचार केला असता आणि माणुसकीच्या नात्याने मी या सगळ्यामध्ये त्याच्याशी वागले असते. मग कदाचित हे सुद्धा मी माणुसकीच्या नात्यानेच करते. नाही नाही कला, तू करतेस ते बरोबर करतेस, चांदेकरचं इतकं सगळा तू विचार करतेस तो फक्त आणि फक्त माणुसकीच्याच नात्याने, असं म्हणत कला आता आपल्याच मनाला समजवत असते की हे प्रेम नाहीये, हे तर फक्त माणुसकीचं नातं आहे. पण या सगळ्यामध्ये प्रेम काय असतं हे कलाला अजूनही उमगलेलं नसतं. त्यानंतर ती आता अद्वैतला म्हणते, हे बघ मला असं वाटते की तू जरा अलर्ट राहायला पाहिजे. अद्वैत म्हणतो तुझा काय प्रॉब्लेम आहे, तू पहिलं डोक्यातनं हे सगळं काढून टाक की माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या जीवाला धोका वगैरे काही नाहीये, तू उगाचच या सगळ्यामध्ये जास्त विचार करतेस. असं म्हटल्यावर ती कला सांगते, अरे असं काय करतोयस, मी का जास्त विचार करेन, मी कोणत्याही प्रकारचा जास्त विचार वगैरे काही करत नाहीये. हे बघ, तू ज्या लोकांसोबत काम करतोस कदाचित त्या लोकांना तुझ्याबद्दल असूया वाटण्याची शक्यता आहेच ना. यावरती अद्वैत म्हणतो, कसं आहे, मी ज्या लोकांसोबत काम करतो ना, मी वर्षानुवर्ष त्या लोकांच्या सोबत काम करतोय आणि त्या लोकांच्या सोबत वर्षानुवर्ष काम करत असताना त्यांच्याबद्दलचा विश्वास, प्रेम, आपुलकी हे माझ्या मनामध्ये पक्क बसलेलं आहे, त्यामुळे मी या लोकांच्याबद्दल संशय घेऊ शकत नाही. त्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते, लगेचच त्याला कला की हे बघ, तुला जरी वाटत असेल की तू लोकांच्या भल्याचा विचार करत आहेस किंवा लोक तुझ्या ह्याचा विचार करतायत, तरी सुद्धा काही लोकांचं मत तर बदलू शकतस ना, मग तू कसा काय असं म्हणू शकतोस की त्या लोकांचा विचार आता बदलू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, हे बघ या गोष्टीचा मला इतका विचार नाही करायचा आहे. असं म्हटल्यावरती कला सांगते, मला असं वाटते की आपण पोलीस कंप्लेंट करायला पाहिजे. अद्वैत म्हणतो, हे बघ तू या गोष्टीचा लोड घेऊ नको आणि पोलीस कंप्लेंट करण्याचा पूर्णपणे विचार डोक्यातून काढून टाक. असं म्हणत अद्वैत कलाला या सगळ्यामध्ये थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. ते सगळं रोहिणी ऐकते आणि रोहिणी विचार करते, नाही नाही ही मुलगी अजिबात सुधारणार नाहीये, ही अद्वैतला या सगळ्यामध्ये उगाचच पोलिसांच्या नावाने भरीस भर पाडेल, काय करू काय करू असा विचार करत असताना ती कलावरती लक्ष ठेवून असते. कला अद्वैतला पोलिसांची गोष्ट सांगून बाहेर पडते आणि अद्वैत तयार नसल्यानंतर मग मात्र आता कला विचार करायला लागते, काहीही झालं तरी जरी चांदेकरला त्याच्या जीवाची पर्वा नसली तरी मला मात्र त्याच्या जीवाची पर्वा करणं गरजेचं आहे. जो कुणी आहे या सगळ्यामध्ये कल्प्रिट त्याला मला शोधायलाच पाहिजे. असा विचार करत आता ती या सगळ्यामध्ये लगेचच आता या सगळ्यामध्ये ती पोलिसांना फोन करून पण मोकळी होते. आणि त्यानंतर हे सगळं आता रोहिणी ऐकते. रोहिणी ज्या वेळेला हे सगळं ऐकते रोहिणी गडबडते. कला पोलिसांना फोन करते आणि ती सांगायला लागते, हॅलो, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावरती पोलिसांना ती म्हणते की आमच्या घरात जे काही घडले ना या सगळ्याबद्दल मला तुमच्याशी बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती पोलीस म्हणतात, काय सांगायचंय तुम्हाला? यावरती मग मात्र आता इकडे कला सांगायला लागते, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही आमच्या इथे घडलं ना प्रकार, या सगळ्या प्रकारामध्ये खूप मोठा गोंधळ घडलेला आहे. म्हणजे मला एवढंच म्हणायचं आहे, मला संशय आहे की जी गोष्ट दिसते तितकी साधी सोपी नाही आहे. मला असं वाटते की या सगळ्यामध्ये अद्वैतच्या जीवाला धोका आहे. तुम्ही एकदा येऊन इकडे चौकशी करा आणि नीट सगळ्या गोष्टी हे करा. आता इकडे रोहिणी गडबडते. सटपटलेली रोहिणी आता ताबडतोब या सगळ्यामध्ये येते आणि ती आता इकडे लगेचच अद्वैतचे कान भरायला लागते. तोपर्यंत इकडे आता विचार केलेला असतो या सगळ्यामध्ये राहुलने आणि तो पेस्ट कंट्रोलवाल्याला गाठतो. पेस्ट कंट्रोलवाल्याला गाठून तो सांगायला लागतो, हे बघ मी तुला जे काही सांगेन ते तुला नीट पार पाडायला पाहिजे. आमच्या घरी यायचं आणि तू सांगायचं की त्या केकवरती तू स्प्रे केलास. यावरती तो माणूस म्हणतो, मॅड सर पण या सगळ्यामध्ये माझा प्रोफेशन धोक्यामध्ये येईल, म्हणजे तुम्हाला समजतंय का? जर मी हे कबूल केलं तर मला कुणी पेस्ट कंट्रोलसाठी बोलवेल तरी का? तुम्ही सांगा बरं मला. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत त्याला सांगायला लागतो, हे बघ तू मला सांगू नकोस, तुझ्या जीवात जीव महत्वाचा आहे की या सगळ्यामध्ये तुला आता तुझा धंदा महत्वाचा आहे ते सांग, जर का तुला तुझा धंदा महत्वाचा असेल तर जीव ग जीव गमवायची तयारी ठेव, असं म्हणत त्याच्यावरती आता धावून जात असतो राहुल आणि त्याच्यावरती चिडतो. त्यावरती तो सांगायला लागतो, ऐका ना सर. पण तोपर्यंत तिकडे आता सोहम आलेला असतो आणि सोहमच्या बाईकने एका माणसाला धक्का लागतो. सोहम उतरतो, त्याला आता पाहतो, त्याला उचलतो आणि आता सोहम त्याला सॉरी म्हणून तिकडून आता निघून जातो. पण त्याच वेळेला इकडे आता राहुल त्या माणसासोबत डील करत असतो आणि त्याला सांगत असतो, हे बघ काहीही झालं ना तरी तू आमच्या घरी यायचं, आमच्या घरी येऊन सांगायचं की चुकून मला असं वाटलं की हे केकचे तुकडे ते खातील म्हणून मी केला होता, तुला जे काही सांगायचं आहे ते सावरून घेण्याची तयारी माझी, मी या सगळ्यामध्ये तुला सावरून घेईन, तू कोणत्याही प्रकारे काळजी करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा तुझी बाजू सावरण्याची जबाबदारी माझी, असं म्हणत तो त्याला शुअर करत असतो. त्यानंतर तो पेस्ट कंट्रोलवाला निघून जातो. ज्या वेळेला तो पेस्ट कंट्रोलवाला निघून जातो त्याच वेळेला इकडे आता मागून सोहम येतो आणि तो राहुलच्या खांद्यावरती हात ठेवतो. अचानकपणे आपल्या खांद्यावरती हात पडल्यामुळे राहुल आता चांगलाच गडबडतो. पण त्याच वेळेला राहुल आता या सगळ्यामध्ये मागे वळून पाहतो आणि तितक्याच हुशारीने बोलायला लागतो, काय रे तू इकडे कसा? यावरती मग मात्र आता तो सांगतो, अरे काही नाही, मी इकडे आलो होतो. मग आता तो विचार करायला लागतो की नक्की या सगळ्यामध्ये काय घडलंय, मला या सगळ्यामध्ये आता ह्याने ऐकलंय का, म्हणून तो उलटी सुलटी चौकशी करतो. तर आता सोहमने काही ऐकलेलं नसतं म्हणून तो सुटकेचा निश्वास सोडतो की सोहमने आपलं काही ऐकलेलं नाहीये. त्याचबरोबर मग आता इकडे कला सांगायला लागते, आबा मी ना पोलिसांना फोन केला होता आणि पोलिसांना फोन करून या सगळ्यामध्ये मी आता त्यांना सगळं सांगितलेलं आहे. पोलीस इकडे यायला निघाले पर्यंत पोलीस येतात. पोलीस आल्यावरती मग आता चिडलेली रोहिणी सांगायला लागते, तुला शहाणपणा करायची काय गरज होती, का शहाणपणा करत तू पोलिसांना बोलवलंस, तसं काही नाही आहे ना? पोलीस म्हणतात नाही, थोड्या गोष्टी आम्हाला सस्पिशियस दिसलेल्या आहेत, पण या गोष्टी काय आहेत हे सुद्धा सत्य अजून आम्हाला समजलेलं नाहीये. यावरती आबा म्हणतात, काय म्हणायचंय तुम्हाला? यावरती पोलीस म्हणतात, हे बघा, म्हणजे असं सहज पद्धतीने त्या केकमध्ये विष येऊ शकत नाहीये आणि कोणीतरी दोन माणसं हल्ला करतील हे सुद्धा एकाच वेळेला या गोष्टी होऊ शकत नाहीत. कदाचित कला मॅडम म्हणतायत ती गोष्ट खरी असू शकते, आपण या गोष्टीवरती नीट पद्धतीने विचार करायला पाहिजे, असं म्हणत पोलीस सुद्धा आता कलाची साथ देतात. त्यावरती आता इकडे रोहिणी सांगते, नाही हो, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, यामध्ये सस्पिशियस असं काहीच नाहीये, म्हणजे आमच्या घरामध्ये असं काही घडलं असेल, त्याच्यामध्ये काहीतरी गेलं असेल ते नाही मला माहिती, पण तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये आता मात्र आमच्या घरच्यांच्या वरती काहीही हे करण्याचा प्रयत्न करू नका. पोलीस म्हणतात, नाही मला तसं काही म्हणायचं नाहीये, पण या सगळ्यामध्ये ज्या गोष्टी आम्हाला सापडल्यात ना त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे. हे सगळं चालू असताना तिकडे राहुल येतो. राहुल म्हणतो, काय घडल्यात गोष्टी, कशा घडल्यात गोष्टी, हे सगळं मी सांगतो, कारण या सगळ्यामध्ये ना मला खूपच गडबड वाटायला लागलेली आहे, म्हणून मी इकडे सगळा शोध घेतला. तोपर्यंत आता इकडे संगीताला सांगत असते काजू, आई अगं तुझं काय चाललंय, तू या सगळ्यामध्ये अजून किती स्वतःला त्रास करून घ्यायचा आहे, आपल्याला ऑर्डर मिळाली आहे, पक्क्याचा फोन आला होता, खूप मोठी ऑर्डर आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि या सगळ्यामध्ये ती ऑर्डर घ्यायची की नाही, तुझं लक्षच नाहीये, तू का सारखी सारखी तोच तोच विचार करत बसतेस. त्या दिवशी सोहम येऊन सांगून गेला ना की सगळं तिकडे ठीक आहे म्हणून. यावरती संगीता म्हणते अगं सगळं ठीक असलं तरी माझं मन काही मानायला तयार नाहीये, मला या सगळ्यामध्ये खूप त्रास होतोय आणि आता जे काही माझ्या कलेच्या सोबत घडले त्याचाच विचार येतोय. काजू सांगते तू तोच विचार करत बसलीस तर कसं होणार, त्या दिवशी तर तू म्हणत होतीस की मला कलेला सपोर्ट करायचा आहे, जर तुला कलेच्या बाबतीत सपोर्ट करायचा आहे तर तुला या सगळ्यामध्ये स्ट्रॉंग व्हायला नको का? तू आधी विचार कर, तू कधी कलाताईला सपोर्ट करू शकशील? ज्या वेळेला तू स्वतःच्या पायावरती आता उभी असशील, स्वतः काहीतरी करून बाबांना मदत करशील, त्याच वेळेला कलाताईला सपोर्ट करायला तुला मद हे येईल की नाही? त्यासाठी मला असं वाटते की तू या सगळ्यामध्ये कलाताईला जर का सपोर्ट करायचा असेल तर तुला तुझ्या पायावरती उभं राहायला पाहिजे आणि तुला या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सुद्धा स्ट्रॉंगली हे करायला पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे पक्याचा फोन येतो आणि पक्या आता तिला सांगायला लागतो की खूप मोठी ऑर्डर आहे, ही ऑर्डर तुम्ही घेणार ना की कॅन्सल करायची आहे? तोपर्यंत इकडे आता राहुल येतो आणि राहुल सगळ्यांना सांगायला लागतो अहो म्हणजे मला ना खूप विचार केल्यानंतर या पेस्ट कंट्रोलचं सत्य उलगडलेलं आहे, बोल रे सुनील सांग सगळं. आणि राहुल सांगायला लागतो ज्या दिवशी कलाने सेलिब्रेशन करायचं ठरवलं होतं ना त्याच दिवशी मला तिकडे दोन तीन झुरळं दिसली होती, म्हणून मी काय विचार केला की या सगळ्यामध्ये या झुरळांना पेस्ट कंट्रोल करून घेऊया आणि त्यासाठी मी याला कॉल केला होता. ज्या वेळेला मी याला कॉल केला होता त्यावेळेला हा तिकडे आला आणि आपल्या बाजूला तिकडे दुसरीकडे आता कॅन्टीन असल्यामुळे मी ह्याला लवकरात लवकर बोलवलं. ज्या वेळेला मी ह्याला बोलवलं त्यावेळेला हा तिकडे पोहोचला. पोहोचल्यावरती सुनील बोल रे, तू काही बोलतच नाहीयेस असं म्हणत तो सुनीलला बोलायला लावतो. त्यावरती सुनील म्हणतो हो मी तिकडे पोहोचलो आणि विचार केला, तिकडे पाहिले केकचे तुकडे अस्ताव्यस्त पडले होते. मी विचार केला की ह्याच तुकड्यांवरती फवारणी करतो, कारण बाजूला कॅन्टीन असल्यामुळे लवकरात लवकर हे उंदीर मरणं गरजेचं होतं. जर का हे उंदीर मेले नसते तर कॅन्टीनवरती परिणाम झाला असता ना, म्हणून या सगळ्यामध्ये मी आता त्या उंदरांना मारण्यासाठी ती फवारणी त्या केकवरती केली. मला माहित नव्हतं की याच्यामुळे इतका सगळा काही प्रकार घडेल. यावरती आबा म्हणतात पण हे सगळं केकवरती फवारणी केलीस हे का? यावरती तो सांगतो तेच ना, तसाही तो केक वेस्ट गेलेला होता. मग त्या केकवरती जर वेस्ट गेलेल्या केकवरती मी आता फवारणी केली तर तो केक उंदीर खातील याची मला खात्री होती आणि म्हणूनच मी या सगळ्यामध्ये त्या केकवरती फवारणी केली असं म्हणत तो आपली बाजू सावरण्याचा प्रयत्न करत असतो. पण कलाला या सगळ्यामध्ये आता गोष्टी काही कॉम्प्लिकेटेडच वाटत असतात आणि कला मात्र आता त्याला बोलत असते. तोपर्यंत आता इकडे राहुल म्हणतो खरंच आहे म्हणजे आबा अहो मीच तर ह्याला बोलवलं असं म्हटल्यावरती कला म्हणते राहुल मग ज्या वेळेला इकडे आता पोलीस हे सगळे चौकशी करत होतो, आपण सगळे चौकशी करत होतो, त्यावेळेला तू का नाही काहीच बोललास? तू कोणत्याही बाबतीत त्यावेळेला बोलला नाहीस की हे सगळं असं घडलं होतं किंवा तू त्या पेस्ट कंट्रोलवाल्याला बोलवलं होतंस. हे जर का तू आधी बोलला असतास तर इतका प्रकार घडलाच नसता असं म्हणत कलाने अचूक पद्धतीने त्याला अशी रंगे हात पकडलेली असते की राहुल सटपटतो. सटपटलेला राहुल या सगळ्यामध्ये आता काय उत्तर द्यावं, या बाईला काय सांगावं त्याला काहीच कळत नसतं, कारण तिने अचूक पॉइंट पकडलेला असतो ज्यामुळे कुणीही या सगळ्यामध्ये आता त्याला अडकवू शकत नसतं. अद्वैत सुद्धा गप्पच बसतो. तोपर्यंत सगळेच जण विचार करायला लागतात. इकडे तोपर्यंत पक्याचा फोन आल्यावरती मग आता काजल सांगायला लागते, काय पक्या आपल्याला खरंच ऑर्डर मिळाले का? तू आईशी बोलून घे बरं. आईशी बोललास तर कदाचित तुला कळेल की नक्की ही ऑर्डर आम्ही घेणार आहोत की नाही घेणार आहोत असं म्हणत ती फोन स्पीकरवरती टाकते. मग आता इकडे संगीता बोलायला लागते. पक्या सांगतो पाच डब्यांची ऑर्डर आहे, तुम्ही त्या लोकांशी बोलून घ्या बरं. यावरती आता ते सांगतात काकी आम्हाला पाच डबे लागणार आहेत. त्यावरती संगीता सांगते हो मिळून जातील, तुम्हाला जितके डबे हवेत तितके डबे मिळून जातील. त्यावरती ते सांगतात पण महाशिवरात्रीला आम्हाला जरा स्पेशल डबा लागेल, म्हणजे उपवास वगैरे असतो ना तर त्याचा डबा लागेल. संगीता म्हणते हो. मग तो किंमत विचारतो. त्यावरती संगीता सांगते म्हणजे तुम्हाला ऐंशी रुपयाला एक डबा पडेल. त्यावरती तो म्हणतो या डब्यामध्ये काय काय असणार? त्यावरती संगीता सांगायला लागते चार चपात्या असतील, भाजी, डाळ, भात असं सगळं पद्धतशीर असेल. यावरती तो म्हणतो आणि गोड? तर संगीता म्हणते तुम्हाला जर का गोड हवे तर गोड मिळेल. यावरती काजू तिला खुणवते, गोडाचे पैसे एक्स्ट्रा लागतील, एकशे पाच रुपये बोल असं म्हटल्यावरती संगीता सांगते हो तुम्हाला गोड तर मी देईन पण या गोडाचे जरा पैसे जास्त होतील म्हणजे एकशे पाच होतील. यावर तो माणूस म्हणतो काय एकशे पाच? यावरती संगीता म्हणते का हो जरा जास्त झाले का? तो माणूस म्हणतो नाही नाही काकी एकशे दहा घ्या तुम्ही, पण डबा मात्र आम्हाला छानपैकी द्या. असं म्हटल्यावरती संगीता म्हणते डब्याची चिंता करू नका, डबा अगदी तुम्हाला छानच मिळेल असं म्हटल्यावरती मग मात्र फोन ठेवला जातो. आणि मग इकडे संगीताच्या डोक्यामध्ये वेगळाच विचार येतो. आता ती काजलला म्हणते काजल आपण ऑर्डर तर घेतलेली आहे पण या सगळ्यामध्ये आपण ना महाशिवरात्रीची ऑर्डर कशी पूर्ण करणार मला कळत नाहीये. तुला माहितीये ना कलाने काय आपलं वचन घेतलंय ते?
कलाताईने जे वचन घेतले ते वचन आपल्याला पूर्ण करायला पाहिजे ना. महाशिवरात्रीला काकांचा अपघात झाला होता. यावरती काजू म्हणते, आई त्याचं टेन्शन घेऊ नकोस, तू एक काम कर, कलाताईशी आपण बोलून घेऊ आणि कलाताईला आपण आपलं म्हणणं सांगू. कलाताईला आपण आपलं म्हणणं सांगायचं आणि तिला या सगळ्यामध्ये मग पटवून देऊया की कशा पद्धतीने महाशिवरात्रीला जेवण करणं किंवा ह्यांचा डबा देणं आपल्याला महत्त्वाचं आहे, तू कशाला याची काळजी करते असं म्हणत काजू तिला समजवते. फायनली संगीताला पाच डब्यांची ऑर्डर मिळालेली असते, डेलीचे पाच डबे. आणि आता संगीता खूपच खुश झालेली असते. थोडाफार तरी या सगळ्यामध्ये संगीताच्यामुळे आता घराला हातभार लागणार असतो. तोपर्यंत इकडे आता काजल खूप खुश होते. इकडे राहुल ततपप करायला लागल्यावरती त्याच्या मदतीला रोहिणी येते. रोहिणी मदतीला आल्यावरती ती म्हणते, ए कला, तू काय करण्याचा प्रयत्न करतेस हे मला सगळं समजतंय हा, म्हणजे तू माझ्या राहुलला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतेस का? तुला समजत नाहीये का तो का हे सगळं करेल? अगं तो पण चांदेकरांचाच मुलगा आहे, तुझ्या मनात काय चाललंय हे माहिती आहे. तू उगाचच या सगळ्यामध्ये ही केस उकरून काढलेली आहेस आणि ही के केस उकरून तू या सगळ्यामध्ये आता राहुलला अडकवण्याचा जो काही प्रयत्न करतेस ना, तुला काय वाटलं तुझा हा प्रयत्न मी यशस्वी होऊ देईन का? बिलकुल नाही, तुझा हा प्रयत्न बिलकुल यशस्वी होणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा कसं आहे म्हणजे तूच तर या सगळ्यामध्ये केक आता तयार केला होतास, संशयाची सुई ही तुझ्याकडेच आहे ना, मग जर संशयाची सुई तुझ्याकडे आहे तर या सगळ्यामध्ये तूच तर खरी दोषी आहेस, तुलाच तर या सगळ्यामध्ये आता पोलिसांनी हे करायला पाहिजे. मुळातच सगळ्यात महत्त्वाचं काय असतं माहितीये का, ज्या वेळेला गुन्हेगार स्वतः गुन्हा करतो ना तो आपला गुन्हा लपवण्यासाठी याच्या त्याच्यावरती आता इकडे हे करायला लागतो. ज्या वेळेला तो गुन्हेगार याच्या त्याच्यावरती बोलणी टाकायला लागतो ना त्याच वेळेला आपण समजून जायचं की हाच खरा गुन्हेगार आहे. पोलिसांना तुझ्यावरती संशय खरा यायला पाहिजे, पण तू काय करतेस, तू या सगळ्यामध्ये आता मात्र हा सगळा गुन्हा राहुलवरती टाकतेस, तूच खरी दोषी आहेस. यावरती चिडलेली कला सांगते, बघा पोलिसांनी सगळे इन्ग्रेडियंट चेक केलेले आहेत, पोलिसांनी शहानिशा केलेली आहे आणि त्यांना माझ्या विरुद्ध काही सापडलेलं नाहीये, तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये मला ओढण्याचा प्रयत्न करू नका. यावरती राहुल आता बाजू सावरण्यासाठी विचार करतो, आता जर काही आई जास्त काही बोलली तर उगाचच ही कला भडकेल आणि भडकल्यावरती मग मला या सगळ्यामध्ये अडकवायला ती कमी करणार नाही. आणि म्हणूनच म्हणूनच राहुल म्हणतो, नाही नाही कला, अगं तू उगाचच या सगळ्यामध्ये वाईट वाटून घेऊ नकोस, आईचे बोलण्याचा तो मतलब नव्हता, मला तुला जे काही सांगायचंय ना ते असं आहे की त्यावेळेला माझ्या लक्षात नाही गं आलं की म्हणजे हे सगळ्या गोष्टी अशा घडल्यात ते, त्यावेळेला मी पूर्णपणे विसरून गेलो, पण नंतर ज्या वेळेला मी विचार केला ना त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की काही गोष्टी अशा घडल्या असू शकतात आणि मग मी त्या ह्याला विचारलं की तू आला होतास का पेस्ट कंट्रोलवाल्याला, तोपर्यंत माझ्या लक्षातून सगळं निघून गेलं होतं, म्हणून आता आपण हा विषय इथेच थांबूया. इन्स्पेक्टर साहेब, या सगळ्यामध्ये आता आमची काही कंप्लेंट नाहीये, आमच्या सगळ्या कंप्लेंट निवडलेल्या आहेत असं म्हटल्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा, जरी तुमच्या मतानुसार आता हे सगळं घडलं असलं तरी आम्ही हे पूर्णपणे केस क्लोज करू शकत नाही जोपर्यंत आबासाहेब आम्हाला हे सांगत नाहीयेत. त्यामुळे जोपर्यंत आबासाहेब सांगत नाहीत ही के केस केस क्लोज होणार नाही. आणि त्यावरती मग आता आबा म्हणतात, इन्स्पेक्टर साहेब जर का हे सगळं इतकं झालेलं असेल तर तुम्ही कशाला विचार करताय, तुम्ही या सगळ्यामध्ये ही केस क्लोज करून टाका. आता जरी इन्स्पेक्टर साहेबांनी ही केस क्लोज केली असली तरी कला ही केस क्लोज करायला डोक्यामध्ये तयार नसते. ती या सगळ्यामध्ये आता विचार करते, काहीही झालं तरी राहुल आणि रोहिणी मॅडम या दोघांचं काहीतरी चाललंय, काहीतरी हे दोघं जण या सगळ्यामध्ये आता खोटं लपवण्याचा प्रयत्न करतायत, मला अलर्ट राहायलाच पाहिजे. तोपर्यंत कला आता राहुलकडे पाहते, तो हसत असतो आणि त्याचमुळे आता तिला त्याच्यावरती संशय येतो. त्यावरती मग आता इकडे कला रूममध्ये येते आणि काहीही झालं तरी या लोकांना मला सोडायला नकोय, मला या लोकांपासून अलर्ट राहायला पाहिजे, काहीही झालं तरी ही लोक कधीही काहीही करू शकतात आणि या सगळ्यासाठी मला अलर्ट राहिलं पाहिजे, काय करता येईल काय करता येईल असा कला विचार करत असते. आणि त्याच वेळेला इकडे आता नैनाची कारस्थानं चालू असतात. नैना इकडे आलेली असते आणि नैना या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे समोर येते, नैना समोर येते आणि नैना विचार करायला लागते आणि ती म्हणते मला जरा पैसे दे राहुल. राहुल म्हणतो तुझं काय आहे, तू या सगळ्यामध्ये पैसे घेऊन काय करणार आहेस. त्यावरती मग आता कला राहुल सांगायला लागल्यावरती नैना सांगते हे पैसे माझ्यासाठी नको आहेत, हे पैसे मला ना कलाला अडकवण्यासाठी पाहिजेत, तू मला पैसे दे, मी कलाला अडकवते. आता नक्की तिच्या मनामध्ये काय चालू आहे, पण कलाने तर अलर्ट राहायचा निर्णय घेतलाय, त्यामुळे कला आता राहुल आणि नैना या दोघांची भांडेफोड कशी करणार आणि या घरातनं हक्कलपट्टी सुद्धा कशी करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.